हल्लाबोल हल्लाबोलच्या जोरदार घोषणा देत समाज कल्याणच्या भ्रष्ट अधिकाऱ्यांना शिक्षा झालीच पाहिजे, मागासवर्गीयांचा निधी लाटणाऱ्यांवर कारवाई झालीच पाहिजे, अशा जोरदार घोषणा देत शेकडो मागासवर्गीय समाजातील नागरिकांचा मोर्चा आज कणकवली प्रांताधिकारी कार्यालयावर येऊन धडकला. निमित्त होते sindhudurg जिल्ह्यात समाज कल्याण विभागामार्फत वाटप करण्यात आलेल्या बेंचेस घोटाळ्याचे. यावेळी कणकवली प्रांताधिकारी जगदीश कातकर यांच्यासोबत मोर्चेकऱ्यांची चर्चा सुरू असताना प्रांताधिकाऱ्यांनी हा विषय माझा नाही, मी संबंधित विभागाकडे अर्ज पाठवून देतो असे उत्तर दिले. त्यावर मोर्चेकऱ्यांनी तुम्ही तीन तालुक्याचे प्रमुख आहात, तिन्ही तालुक्यांच्या बीडीओ संबंधित समाज कल्याण अधिकाऱ्यांना बोलावून या प्रकरणी चौकशीच्या सूचना द्या अशी मागणी केली. मात्र बराच वेळ यावर चर्चा सुरू असताना प्रांताधिकारी यांनी मी माझी नियोजित मीटिंग असताना येथे थांबलो आहे, मी ठरवलं तर माझा नायब तहसीलदार घेऊन इथून जाऊ शकतो असे सांगत आक्रमक झालेल्या मोर्चेकऱ्यांनी मागासवर्गीयांवर तुम्ही अन्याय करता, आमची बाजू ऐकून घेण्याची तुमची मानसिकता नाही, तुमच्यावर कुणाचा दबाव आहे ते आम्हाला माहीत आहे असा जोरदार आरोप करत प्रांत अधिकाऱ्यांच्या केबिनमध्येच मोर्चेकरी व प्रांत अधिकाऱ्यांची खडाजंगी झाली. यावेळी आम्हाला तुमच्याकडे निवेदन द्यायचे नाही अशी भूमिका मोर्चाचे नेतृत्व करणाऱ्या संदीप कदम यांनी घेतली. यानंतर काही वेळाने पुन्हा मोर्चेकऱ्यांनी संबंधित अधिकाऱ्यांना बोलवा व त्यांना मोर्चाशी चर्चा करायला सांगा अशी मागणी केली. कृती समिती संबंधितांशी चर्चा करेल असे अंकुश कदम यांनी सांगितले. त्यावर प्रांताधिकाऱ्यांनी संबंधित समाज कल्याण अधिकाऱ्याला फोनद्वारे संपर्क केला, मात्र तो संपर्क होत नसल्याने बराच वेळ ते मोर्चेकरी प्रांताधिकारी कार्यालयाबाहेर थांबून होते. त्यानंतर याविषयी मीटिंग घेण्याचे ठरले. यावेळी प्रांताधिकारी व मोर्चेकऱ्यांमध्ये झालेली खडाजंगी, मोर्चाला मिळालेला उत्स्फूर्त प्रतिसाद पाहता या बेंचेस घोटाळ्यावर कारवाई झालीच पाहिजे, अन्यथा गप्प बसणार नाही असा इशारा मोर्चेकऱ्यांनी दिला. पहा नेमके काय घडले या मोर्चात याची लाईव्ह दृश्य.
किसान मजूर उठतील, किसान मजूर उठतील, किसान मजूर उठतील, कंबर लढण्या कसतील, कंबर लढण्या कसतील, एकजुटीची मशाल घेऊन पेटवतील हे रान. आता उठवू सारे रान, आता पेटवू सारे रान, आता.
जर आपण गप्प बसलो असतो तर आज अडीच कोटी आणि उद्या पाच कोटी खर्च केलेले आहेत. मला खरंच अभिमान वाटतो तुमचा. दबाव प्रचंड आहे या जिल्ह्यामध्ये, या मतदारसंघामध्ये दबाव प्रचंड आहे. तुम्ही न घाबरता बाबासाहेबांचे खरे स्वाभिमानी वारसदार तुम्ही आहात. बाबासाहेबांचा स्वाभिमान जागृत ठेवण्याचं काम या मोर्चाद्वारे देवगड, कणकवली आणि वैभववाडीतील तुम्हा तुम्हा तुम्ही सर्वजणांनी.
काय कारवाई करणार त्याच्यावर?
नाही, तुम्ही अधिकाऱ्यांना तुम्ही अधिकाऱ्यांना असं सांगितलं एक एक मिनिट साहेब, तुम्ही अधिकाऱ्यांना सांगितलं असाल की तुम्ही या नाराज आले.
पण फोन करू शकत नाही तुम्ही. काय झालं या विषयात? मी कार्यवाही करतो. मी म्हटलं तुमचं निवेदन मी जिल्हाधिकाऱ्यांना पाठवून देईल, तुम्ही त्याच्यात उल्लेख केला असेल, सीईओ साहेबांना असेल तर सीईओ साहेबांना पाठवून देईल. तुम्ही ज्यांना ज्यांना पाठवून देण्याबद्दल सांगितलं त्यांच्या त्यांच्याकडे ते पाठवून देणार मी.
साहेब, मी काय म्हणतो, तिन्ही तालुक्यामध्ये सगळ्यात वरिष्ठ वरिष्ठ तुमचं तुमचं डिपार्टमेंट आहे,
त्यांना तुम्ही
हो, पण त्याच्यात कार्यवाही
बरोबर आहे? मग
तुम्ही
चौकशी करण्याचा अधिकार मला नाही.
तुम्ही कारवाई करू नका, मग आमचं डिस्कशन तरी करून द्या.
मी म्हणतो तो अधिकार मला नाही आहे.
आम्ही तुम्हाला सांगितलं निवेदन
आम्हाला पण माहिती आहे, पण कारवाई तर करा त्यांच्यावर.
मग मी काय म्हणतो, लोकल लेवल बीडीओना तरी विचारा बा काय झालंय, लोक आली आहेत तुमच्याकडे न्याय मागायला.
जो जो विषय काय म्हणतोय, जो विषय एक्सक्लुझिव्हली महसूलशी संबंधित आहे, कायदा आणि सुव्यवस्थेशी संबंधित असेल, त्याचा आढावा मी घेईन, त्यावेळेला बोलवा म्हटलं तर मी या अधिकाऱ्यांना बोलवू शकेन.
तुम्हाला निवेदन दिलेलं आहे तुमच्या लोकांना आणि त्यांना निवेदन द्यायचं तुम्हाला बोलवलं पाहिजे ना. त्यांना ना इथे सगळे थांबते सांगतात कार्यालयात पाहिजे.
जो प्युअरली विषय एखाद्या विशिष्ट डिपार्टमेंटचा आहे, त्या डिपार्टमेंटचा आढावा इथं मी त्यांना बोलवून कसं घ्यायला सांगणार आहे?
तुमचा प्रतिनिधी ताबडतोब आला, प्रतिनिधी प्रतिनिधी ताबडतोब.
साहेब, मी सांगू, हे बघा, कार्यालय गेलं तुम्ही शासनाचे.
तुम्हाला हे शासकीय काम करणाऱ्या लोकांना तुम्हाला माहित नाही का?
साहेब, त्यांना आम्ही निवेदन त्यांना पण दिलेलं आहे.
नाही, एक एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
त्यांनी यायची जेव्हा त्यांची पण होती.
नाही नाही मी मी त्यांना कॉल केला. हो साहेब, त्यांना तुम्ही कॉल केला, तुम्ही कॉल करू शकला असता, तुम्ही पण कॉल करू शकता, तुमच्या हातामध्ये सगळं आहे, परंतु तुमच्यावर दबाव असेल कदाचित कोणातरी, म्हणून तुम्ही बोलवत नाही.
नाही नाही, माझ्यावर या या विषयात दबाव आहे.
आम्हाला माहिती आहे, बोलवू नका अजिबात.
मग मी मग मी निवेदन घ्यायची
ऐका, प्रांत लोक, ऐका ऐका साहेब, तुमच्यावर दबाव आहे, काही लोकांना दबाव शंभर टक्के आहे, म्हणून तुम्ही बोलवत नाही.
हे माझी बैठक ही माझी बैठक किती वाजताची आहे बघा, ह्याच्यावर टायमिंग बघा कितीच आहे.
या हे लक्षात घ्या. आता आता आयुक्त आयुक्त काय बोलले मला ऐका साहेब, आता आयुक्त काय बोलले मला बोलवलं असं मी आलो असतो.
मी काय सांगतोय, एक मिनिट. नाही, मी बोलवाय
मी आता फोन लावला, मला ते काय बोलले, आता मी बोललो आयुक्ताबरोबर, मला कुणीही बोलवलं नाही, मी आलो नाही.
कुणालाही बोलवा, त्यांनी म्हटलं नाही नाही, मी साधा आहे, मी बोलवल्यावर येण्यापेक्षा त्यांनी तुमचं केलं असेल तर एक मिनिट.
ते मला बोललं असं म्हणतात सरळ सरळ, ते बरोबर आहे. म्हणजे ते काय आम्हाला जर कळवलं असतं तर ताबडतोब इथं आलो
नाही नाही, जरा जरा एक मिनिट.
त्यांनी स्वतः यायला पाहिजे असं साहेबांचं म्हणणं आहे.
इकडे बघा, ह्या सगळ्या अधिकाऱ्यांवर दबाव आहे
त्यांना निवेदन दिलंय ना,
नाही,
आणि त्याच्यामुळे हे
त्यांना निवेदन दिलेलं आहे.
एक मिनिट,
घडलेलं आहे, नाही हे घडू शकलं नसतं.
बघा,
एक मिनिट
त्यांना पण
त्यांचा फोन मला काय
जरा जरा
निवेदन दिलंय, म्हणजे त्यांचीही
बोलतोय.
ऐका
जबाबदारी होती की यायचं.
साहेब, तुम्ही तुमची
येण्याची.
नव्हे ना,
फॉर्मॅलिटी केला, तुम्ही
हा
फॉर्मॅलिटी नाही. तुम्ही जो अधिकारी तुम्हाला असं म्हणतोय, एक मिनिट ऐका जरा, जो अधिकारी तुम्हाला म्हणतो मी बोलवल्यावर यायला पाहिजे, मी बोलवायची गरज काय?
तुम्ही फॉर्मॅलिटी केला, लेटर दिला, तुमचा विषय संपला.
त्यांना परस्पर तुम्हाला उत्तर द्यायची जबाबदारी नाही.
त्यांना मला काय बोलव, मला कुणीच बोलवलं नाही, आम्ही कशा तिकडे येऊ?
नाही नाही नाही
तेच ना, त्याची जबाबदारी आहे ना.
मला काय म्हणायचं, ऐका ऐका, मला माझा ऐका साहेब,
म्हणजे त्यांची जबाबदारीच आहे यायची पण.
नाही नाही हा माझ्या प्रांत ऑफिसला येऊन त्यांना आढावा द्यायची जबाबदारी आहे काय?
मला त्यांना अंकुश बसा बसा.
त्यांनी कुठे तुमच्याकडे येऊन त्यांनी उत्तर द्यायचं का?
थांबा.
माझ्याकडे द्यायची गरज आहे का?
नाही नाही, ते काय म्हणतात ते काय म्हणतात, ऐका, ते काय
असं बोलणारे अधिकाऱ्यांना
आपण आम्ही तुमच्याकडे दाद मागितली.
म्हणतात, मी जर आलो असतो, फक्त मला कुणीही बोलवलं ना, मी येऊ शकत नाही.
यायला पाहिजे.
मी काय सांगितलं?
मला बोलवलं ना, मी दोन मिनिटं येतो.
मी
एक एक
आता ते बाहेर आहेत, तर मला बोलले
एक एक फक्त मुद्दा कसा मगाशी तुम्ही बोलला, कायदा सुव्यवस्था प्रश्न झाला तर माझ्या अखत्यारीत तो एक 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 एकच मिनिट, मी तोच मुद्दा पुढे कंटिन्यू. आता कायदा सुव्यवस्था प्रश्न तयार होऊ शकतो तुम्ही जर निर्णय नाही घेतला, त्यामुळे तुम्ही निर्णय आता करायला पाहिजे.
नाही मी मी नाही नाही मी निर्णय कुठला सांगितला?
कायदा सुव्यवस्था प्रश्न तयार होऊ शकतो जर
ज्या वेळेला याने याने
आम्हाला अटक
हा आपण आपण कृपया
मला
पण अधिकारी येणार आहे, तुम्ही बोलवत नाही त्यांना.
एक
एक एक
सगळे अधिकारी येऊ शकतात एका फोनवर,
प्लीज एक मिनिट फक्त तुम्ही काय करा, आत्ता आम्हाला जास्ती काय नको, त्या तिन्ही व्हिडिओ तरी बोलूया. तुम्हाला आत्ता कणकवलीचा व्हिडिओ तरी आम्हाला काही
मी म्हटलं तसं कुठल्याही अधिकाऱ्याला इथं बोलवून घ्यावं आणि त्याचा हे घ्यावं हे नाही
सर सर एक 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 एक
तुम्ही घेऊन
आम्ही आम्ही तुमच्या अगोदरच्या म्हणजे त्याच्या अगोदर आपण आता अगोदरच्या व्हिडिओ आपण हा हा व्हिडिओ बरोबर तुमच्याबरोबर बैठक करून व्हिडिओना निमंत्रित करून आपण अनेक आंदोलन केले असतात.
नाही, ह्यांच्यासोबत पण घेतलेलं आपण बैठका.
व्हिडिओना निमंत्रित केला, तुमच्या अखत्यारीत येतं. तुम्ही जिल्हाधिकाऱ्यांचे प्रतिनिधी आहात या तीन तालुक्यांचे, बरोबर आहे.
त्याच्यासाठी मी म्हटलं समाज कल्याणचं आहे तर स्वतंत्र
हो साहेब, तुम्ही त्यांना कळवलं सांगता ते काय बोलताय?
समाज तुम्ही व्हिडिओना बोलवा, ग्रामपंचायतीचा
काय दिला अंकुश,
व्हिडिओ बोलवा ना सर,
मुद्दा आहे,
एक मिनिट अंकुश,
व्हिडिओ ना बोलवा.
ग्रामपंचायतीचा मुद्दा आहे.
साहेब अंकुश,
बीडीओना मी बोलाल तर बीडीओच्या तिथेही जाऊन तुम्ही
नाही नाही, ते
हो कसं
प्रतिनिधी आहे सर
अनलिगली अनलिगली
हो, मी जिल्हाधिकाऱ्यांच्या मी
जिल्हाधिकाऱ्यांचे सर.
व्हिडिओकडे नाही, आम्ही
निवेदन स्वीकारून त्या विभागाला पाठवून देईल,
हे बघा
व्हिडिओकडे आम्ही
तुम्ही लोक समजून घ्यावं.
साहेब, आता आयुक्त असं बोलले, समाज आयुक्त हो, तुम्ही कॉल करा त्यांना.
व्हिडिओकडे आम्ही जाऊ शकत.
आम्हाला जर निमंत्रण असतं, कळवलं असतं या संबंधित अधिकाऱ्यांनी, ते आम्ही आलो असतो. आता मी बाहेर आहे, तरी पण मी तुम्हाला जर आवश्यकता असेल तर माझी माणसं पाठवतो. ते मला सांगू शकता, तुम्हाला सांगू शकत नाहीत का?
नाही नाही मी सांग पुन्हा म्हणतो हा जो
एक मिनिट, तुम्ही त्यांना बोललातच नाही, पहिली गोष्ट चुकीचं
तुमचा तुमचा
आढावा
आहे ना.
अधिकार आहे, अधिकारात येतो सर.
मग आणि व्हिडिओला ते बोलू, आम्ही का कोणाला भांडण करत किंवा काय करत नाही.
व्हिडिओ तुमचं नाही हे होणार आहे, तो आम्हाला का बोलावलं?
तुम्ही फक्त फक्त बोलवा, आम्हाला विचारायचं.
ठाकर साहेब, तुमच्या अधिकारात येतं. तुम्ही तिन्ही तालुक्यांचे प्रमुख आहात,
हा मग होय सर,
मग प्रतिनिधी आहे.
जिल्हा प्रशासनाचे प्रतिनिधी आहात, जिल्हाधिकाऱ्यांचे तुम्ही ऑर्डर काढता करू शकता व्हिडिओ ना.
हो, म्हणून मी सांगतोय की कोणाला नाही या विषयात
व्हिडिओ त्यांनाच आहे.
व्हिडिओ ना तुम्ही तोंडी सांगितलं, व्हिडिओ येऊ शकतात असं कुठे आहे?
साधी मागणी आहे सर, आमची साधी मागणी आहे की व्हिडिओना बोलवा, त्यांना सूचना आमच्या पुढ्यात द्या, जे काही ग्रामपंचायत स्तरावर झालं आहे
हं. बरोबर आहे, फक्त चर्चा करू.
नाही नाही आता
दुरुस्त करा.
नाही हे बघा अंकुश, पण असं पण तुम्ही करू शकता की आता नाही नाही आमची ऐका ऐका एक एक मिनिट साहेब साहेब
हे जे म्हणतोय ना आपण, नाही नाही आता आपण जे म्हणतोय ना की मी बीडीओला सूचना दिल्या, या विषयात सूचना देणं चुकीचं कसं
मी काय म्हणतो साहेब, मी साहेब साहेब
सूचना अशी नाही हो.
बसेल माझ्या ह्याच्यात सांगा.
साहेब साहेब एक मिनिट, साहेब एक मिनिट,
हा विषय जो माझ्याशी संबंधित नाही,
अंकुश,
एक एक
बेंचेस हा विषय मे बी जिल्हा परिषदेचा आहे का मला माहित नाही, किंवा मे बी स्टेट समाज कल्याणचा आहे.
ते नंतर बोला.
त्यांना मी कसं काय सांगू शकतो की तुम्ही काय असेल ते करा.
हो, पण आमच्यावर अन्याय झालेला आहे.
एक मिनिट साहेब, आमची एक
त्यांनी परस्पर त्याचे तो स्वतंत्र डिपार्टमेंट आहे.
त्याचं म्हणणं असेल तुम्ही करू शकता, प्रशासन आहे.
तुम्हाला विनंती आहे, एक विनंती आहे तुम्हाला, फक्त आता एक कॉल करा आमच्यासाठी, सगळ्या जनतेसाठी, आणि त्यांच्या प्रतिनिधींना फक्त यायला तयार आहेत, बोलवा. आमचा विषय काय नाही, आम्ही हा मोर्चा पंधरा मिनिटात संपेल, तुम्ही फक्त त्यांना बोलवा, आमच्या वेदना त्यांना ऐकू दे, विषय संपला.
अहो, कार्यकर्त्यांनी
ते यायला तयार आहेत, त्यांचा प्रतिनिधी ते आले ना,
आलेच म्हणून सांगतो, मोर्चा माझ्या
आमची मागणी म्हणून, आमची
तुमचं म्हणणं नाही, तुम्ही
कार्यालयाच्या आड आहे.
मागणी म्हणून
कॉल करा, दोन मिनिट हजर होणार, पण तुम्ही त्यांना सांगितलं नाही आहे असं त्यांचं म्हणणं आहे.
आम्ही तुम्हाला तुम्हाला आम्ही तुम्हाला कोऑपरेट करतो लोकांच्या.
आम्ही तुम्हाला निवेदन दिलं होतं की त्यांना कळवा म्हणून, आणि या साहेबांनी त्यांना फोन पण केला होता ते वैयक्तिक
आमची मागणी आहे जनतेची.
प्रश्न आम्ही विचारूया ना.
लेवलला, पण प्रांत लेवलला त्यांच्या त्याबद्दल काही आमचा संपर्क त्यांनी केला नाही, त्यामुळे आम्ही येऊ शकलो नाही.
सर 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 याच्यात दोन मुद्दे आहेत, दोन भाग.
तर प्लीज जरा फोन करा, फक्त बोलवा त्यांना.
एक तर भ्रष्टाचारचा आहे, त्याच्याबद्दल निर्णय करण्याचा मुद्दा नाही, तो तो वरच्या पातळीवरचा मुद्दा असा आहे की ग्रामपंचायत लेवलवर ज्या बेंचेस आलेल्या आहेत त्याच्यामध्ये जो प्रचंड गैरव्यवहार झालेला आहे, म्हणून व्हिडिओ तुम्हाला व्हिडिओ बोलवला, कारण तो तुमच्या हक्काचे देतो, तुम्ही नाही म्हटलात तरी आम्ही सर अनेक वर्ष आंदोलन करतोय.
अंकुश, त्या मुद्द्यावर उत्तर देऊ देत ना. नाही सर, आम्ही याचा अभ्यास करणार आणि नंतर आम्ही पण आम्ही सुद्धा भूमिका घेणार, आम्ही सुद्धा भूमिका घेणार साहेब.
प्रांतांच्या अधि अधिकारी काय आहेत ना ते आम्हाला सर माहीत आहे. दोन्ही तिन्ही तालुक्यात
आम्ही ह्या विषयावर आम्ही अभ्यास करणार, तुम्हाला अधिकार आहेत की नाही ह्या विषयावरती, आणि
आहे ते नाही
तुम्ही अभ्यास करा,
आम्ही सुद्धा
म्हणतात.
तुम्ही नाहीच आहे.
भूमिका घेणार, आम्ही भूमिका घेणार नंतर, लक्षात घ्या साहेब.
मी पुन्हा सांगतोय, दुसऱ्या कुठल्याही डिपार्टमेंटला बोलवून मोर्चाच्या ह्याच्यात मी त्यांचा आढावा घ्यावा हा विषय नाही.
नाही आम्ही भूमिका घेणार, आढावा नको तुम्ही बोला
आढावा आम्ही त्याला जाब विचारू ना.
नाही, मी बोललो हा विषय कसा आहे मला हे समजत नाही.
अहो, या समाजात असा असा अन्याय झालेला, आमच्या भावनाची दखल घेणार की नाही?
अहो
हे त्यांना फक्त फोन लावून देत असेल त्यांना फोन लावा, फोन लावा, बाकीचा बोलू नका ना, फोन लावा.
त्या व्हिडिओना फोन लावू दे ना, बाकी चर्चा करू नका, बाकी काही चर्चा करू नका. त्यांनी पूर्ण अर्ज बाहेर काढलेले आहे साहेबांनी, त्यामुळे व्हिडिओना बोलवायचा अधिकार त्यांना आहे,
एक मिनिट, दोन मिनिट, दोन मिनिट, बाकी बोलू नका अजिबात. फोन लावा, तुम्ही यायला तयार आहे, फोन लावा त्यांना.
नाही नाही, मी निवेदन घेताना तुम्हाला सांगितलंय.
फक्त व्हिडिओना बोलवा बस.
ऐका म्हणा, पण मी ऐका, मी तुम्हाला काय सांगितलं तरी पण तुम्हाला काय सांगितलं, प्लीज कृपया विनंती आहे जरा त्यांना बोलून ठेवा, फक्त आम्ही चर्चा करतो.
नाही, ऐका, तुम्ही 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 जे सांगितलं ना, मी नाही, तुम्ही सांगितलं निवेदन देताना मी तुम्हाला सांगितलं, मी कुठल्याही डिपार्टमेंटच्या अधिकाऱ्यांना इथून बोलवू शकत नाही.
नाही, आपल्या त्यांचं म्हणणं काय लेखी द्या आम्हाला,
तुमचं मी निवेदन मी स्वीकारतो, तुमचं देतानाही
होय, नाही तर तुमचं काय असेल ती अडचण द्या ना आम्हाला,
लेखी
निवेदन तेच आहे.
लेखी द्या.
द्या, लेखी द्या.
मोर्चाला येऊन तुम्ही मला निवेदन देणार आहात.
त्यांचं काय
तुमचे
तुमच्या पत्रात देखील ते आहे की तुम्ही थांबा.
त्या पत्राच्या अनुषंगाने दिलेलं हे आम्हाला करता येत नाही मार्ग.
मी माझी एकला बैठक मी आपलं कोणतं नायब तहसीलदारला ठेवून निघून जाऊ शकतो असं बोलणं असेल तर असं नाही आहे. तुम्ही मला हेच सांगितलेलं की आमचं निवेदन स्वीकारा.
ठीक आहे, तुम्ही नाही तुम्हाला मी काय म्हणतो, ठीक आहे, तुम्हाला निवेदन देत आम्ही आम्ही तुम्हाला निवेदन देतच नाही अजिबात.
ऐका सांगतो, तुम्ही या विषयाला असं नाही आहे.
हे काय बोलला नाही तुषार ठेवून जाऊ जाऊ शकतो म्हणजे काय अपमान आमचा सगळ्यांचा.
अरे अपमान कशासाठी आहे का?
तुम्ही असं कसं बोलता म्हणजे आम्हाला काय अर्थ आहे ना बाकीच्या लोकांना?
बाकी तुम्हाला तुम्ही निवेदन देताना मी तुम्हाला तेच सांगितलंय.
नाही तुषार ठेवून जाऊ शकतो म्हणजे काय, हे बरोबर नाही ना. आम्ही डायरेक्ट आम्ही निवेदन देतच नाही, आम्ही निवेदन डायरेक्ट ठिकाणी नेऊन देतो.
कारण तुमच्या निवेदनात तुम्ही हेच सांगितलं, आमचं निवेदन स्वीकारा, तुम्ही निवेदन देणार आहे, निवेदन स्वीकारायला उपस्थित राहा.
चला अंकुश, निवेदन द्यायचं निवेदन यांना द्यायचं नाही अजिबात. कारण हे नाही तुषार आम्ही एवढी लायकी लायकी आमची सगळ्यांची कळून नाही आम्ही कार्यकर्ते आहोत.
तीन तालुक्यात अडचण असेल तर आम्हाला हो.
एवढा एवढा जाऊ शकता म्हणजे काय प्लीज तुम्ही आमचा अपमान करताय सरळ सरळ.
तुम्ही जे सांगितलं काय, तुम्ही काय केलं म्हणाला, अपमान नाही करत,
मागासवर्गीय मागासवर्गीय जनतेचा अपमान तुम्ही करताय, मागासवर्गीय जनतेचा तुम्ही अपमान करताय साहेब, लक्षात
आम्हाला लेखी द्या, तुमची काय अडचण असेल तर. नाही
अपमान करत
ठेवा.
कसं
नाही.
दोषींचा डायरेक्ट ठेवून जाऊन डायरेक्ट बोलतात म्हणजे काय, गावाला किंमत नाही,
अन्यायग्रस्त एवढी जनता
लोकांचा लोक आलेले
काय झालं
तुमच्याकडे
बरोबर नाही, बरोबर आहे.
तुमच्याकडे न्याय मागायला.
यांना आपण निवेदन द्यायचं नाही, मोर्चा आपला स्थगित करून झाला तरी आणि
नाही नाही, तुम्ही अन्यायग्रस्त जनता एवढी येते आणि
काय
आपण तिकडे जाऊ.
त्याला धमकावता तुम्हाला.
चला
मी सांगितलं ना काका, तुमचं निवेदन
अहो, कायदा लवचिक आहे आपल्याकडचा. काय साहेब बोलतात तुम्ही?
नको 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 निवेदन नको देऊया,
कायद्याच्या पुढे तुम्हाला
काय
निवेदन
प्रोटोकॉल बाहेर काही सांगताच
माझं म्हणणं ते नाही, मी तुमचं निवेदन स्वीकारलं, निवेदन
निवेदन देत नाही, निवेदन देत नाही, आम्ही निवेदन देत नाही अजिबात, निवेदन नाही देणार.
काय? प्रोटोकॉलच्या बाहेर तुम्ही काम करत नाही असं म्हणायचंय.
शांत होतो. निवेदन द्यायचं अजिबात नाही. निवेदन देणार नाही.
हो साहेब, प्रोटोकॉलच्या खाली हे वेगळं काम करत पाच निवेदन देऊन अरे काय बोलता तुम्ही?
तुम्ही निवेदन स्वीकारू नका. नायब तहसीलदार ठेवून द्या म्हणजे काय बोलणं पद्धत झाली. काय दबाव आहे अंकुश, आम्हाला निवेदन द्यायचं नाही याच्यावर आम्हाला हे मान देत नाही अंकुश, हे आपल्याला मान देत नाही.
प्रमाणेच काम करता काय तुम्ही? हा?
नायब तहसीलदार ठेवून जाणार म्हणजे काय आणि मागासवर्गीय आहोत म्हणून असं बोलतात, हे शांत बोलताय असं ते बोललो म्हणजे ती मला एवढं की लायकी ठेवून द्या म्हणजे काय
काही काही बोलू नका.
नाही नाही, आज जर दुसरा समाज आला असता असं बोलले असतं का तुम्ही?
तुम्ही बघा कसे बोलताय. नाही बोलले मग
नायब तहसीलदार आम्ही ठेवून जातो म्हणजे आमच्या समाजाला काय लायकी नाही काय?
अरे कसल्या वर्दीच्या तुम्ही वर्दीच्या हो तुम्ही वर्दीच्या संरक्षणामध्ये कशाला राहता हो?
म्हणजे जसं बोलतो नायब तहसीलदार.
हो हो काका, हो जरा थांबा, हो जरा थांबा, हो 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 जरा थांबा, हो जरा थांबा, हो जरा थांबा.
राहा ना तुम्ही. हे प्रोटोकॉल तुम्हाला चालतं. एक मिनिट,
नाही मिळत नसेल ना आणि फक्त प्रोटोकॉल हे मिळत असेल तर काय उपयोग नाही. ते आता काय बोलले, नायब तहसीलदार ठेवून मी गेलो असतो म्हणजे काय? या निवेदनाला कुठला अधिकारी वाली नाही ना, बीडीओ ना, समाज आयुक्त नाही, साहेबांनी जबाबदारी.
एक अंकुश साहेब, मी तुम्हाला सांगतो, बरोबर चुकलेलं आहे. साहेबांनी चुकीचाच वर्ड काढलेला आता.
चुकीचं चुकीचं वक्तव्य केलं.
कारण आम्ही नायब तहसीलदार ठेवून जाऊ शकतो म्हणजे आले त्यांना आम्हाला झिरो व्हॅल्यू आहे का साहेब?
नाही नाही, तुम्ही लोक जे मगाशी म्हटले ना की काय करणार, मी थांबलोच ना माझ्या बैठकीत तुमच्या निवेदनासाठीच मी थांबलोय.
साहेब, बैठक घेऊन काय करणार तुम्ही?
अहो जावा जावा बैठकाला जावा तुम्ही.
फॉरवर्डच करणार.
तुमचं काय मत आहे? कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला तर तुम्ही हस्तक्षेप करणार का?
माझा असा प्रश्न असायचा गरज नाही. मी म्हटलं
असं तुमचं म्हणणं
आम्ही ते करायला
त्यांच्या
आहे का?
पाहिजे का?
विभागाशी संबंधित असतील त्यांच्या बैठका मी घेऊ शकतो.
म्हणजे शांततेत शांततेत मोर्चा करणार किंवा आंदोलन करणं चुकीचं आहे का?
शासनाचा निधी निधी खर्च झाला, घोटाळा झाला, तर शासनाचे आयुक्ताला फोन लावला, फोन लावत नाही ते
शांततेत नियोजन करणं चुकीचं आहे का सांगा? आंदोलन
जसं मी आहे तसं ते विभाग आहे.
ते यायला तयार हवी, त्याला फोन लावला.
दबाव आहे त्यांच्यावर पूर्णपणे.
कायदा सुव्यवस्था निर्माण झाल्यानंतर तुम्ही हस्तक्षेप करणार का?
त्यांचे त्यांचे विभाग वेगळे आहेत. मी कसे हायर ऑथॉरिटी असू शकतो त्या विभागाची? मी हायर ऑथॉरिटी मी
नाही, निवेदन देऊन उपयोगच काय नाही, फॉरवर्डच करणार.
निवेदन द्यायचं नाही, निवेदन द्यायचं नाही, कारण का हे प्रोटोकॉल आहे, कळलं की नाही?
समाज कल्याणचं
चला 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 चला.
नाही, रस्ता रोको करूया.
आमची आमची ऐका,
नाही, टाकूया आता म्हणजे शांततेने करतोय ना.
आम्हाला तलाठी पाठवा, तलाठी तलाठी खाता पाठवा तरी आम्ही चालेल, हरकत नाही.
काय झालं?
आम्हाला नाही तलाठी पाठवा.
तुम्हाला काय बोलायचं?
चला चला चला.
नाही, काय साहेब हे? चला.
हल्ला बोल, हल्ला बोल, हल्ला बोल, हल्ला बोल, हल्ला बोल, हल्ला बोल. जुल्मी जब तक जुल्म करेगा सत्ता के हथियारों से, चप्पा चप्पा गूंज उठेगा जय भीम के नारों से. जुल्मी जब तक जुल्म करेगा सत्ता के हथियारों से, चप्पा चप्पा गूंज उठेगा जय भीम के नारों से. हम भी उसको एकता के नारों से, चप्पा चप्पा गूंज.
या प्रांतांशी संबंधित विषय म्हणून आपण
आजादी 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 आजादी।
बाजार फिरून गावाला जायचं नाही. तुम्ही जोपर्यंत समाज कल्याण आयुक्त किंवा त्यांचे जबाबदार अधिकारी येत नाहीत, आमच्या मागण्यासंदर्भात काही ठोस निर्णय होत नाही, तोपर्यंत आपण मोर्चाचं ठिकाण सोडायचं नाही. बसा.
आमच्या मागण्या पूर्ण करा, पूर्ण करा, आमच्या मागण्या पूर्ण करा, पूर्ण करा, पूर्ण करा. शिंदे सरकार होश में आओ, होश में आओ, होश में आओ. शिंदे सरकार होश में आओ, होश में आओ, होश में आओ.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow डॉट कॉम.